मकर संक्रांत सण अवघ्या काही दिवसांवर आला असून कोपरगावात पतंग उडवण्याचे प्रमाण वाढले आहे मात्र काही ठिकाणी पतंगबाजीसाठी जीव बेकायदेशीर नायलॉन मांजाचा वापर नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे या नायलॉन मांजामुळे देशात अनेक नागरिकांना प्राण गमवावे लागले असून अनेक नागरिक जखमी झाले आहेत तर अनेक पशु पक्ष्यांना इजा पोहोचली आहे पतंग उडवण्यासाठी वापरला जाणारा नायलॉन मांजा हा अत्यंत घातक ठरत असून दरवर्षी अनेक नागरिक तसेच निरपराध पक्षी या मांजाचे बळी पडत आहेत कोपरगाव शहरात नायलॉन मांजामुळे आज गम, एक गंभीर घटना घडली आहे कोपरगाव शहराची छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात दिनांक तीस डिसेंबर रोजी नायलॉन मांजामुळे तीन नागरिक जखमी झाले यामध्ये एका नागरिकाच्या नाकाला जबर दुखापत होऊन चार टाके पडल्याची माहिती आहे जखमींमध्ये मतीन जब्बार मणियार वय चौतीस राहणार जुने मामलेदार कचेरी कोपरगाव यांचा समावेश आहे मतीन मणियार हे आपल्या लहान मुलाला दुचाकीवर बसून जात असताना अचानक मुलाच्या अंगावर नायलॉन मांजा आला मुलाचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना सदर मांजा त्यांच्या नाकावर आल्याने ते गंभीर जखमी झाले सुदैवाने या घटनेत लहान चिमुकला बालक बचावला आहे दुसऱ्या घटनेत कानेगाव येथील काका पुतणे श्रीहरी भाकरे व गोपीनाथ भाकरे राहणार कानेगाव हे मोटरसायकलवरून जात असताना दोघांच्या अंगावरही नायलॉन मांजा आल्याने ते जखमी झाले परंतु यात ते बालबाल बचावले आहे या घटनांमुळे नायलॉन मांजाचा धोका पुन्हा एकदा समोर आला असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे नायलॉन तात्काळ बंदी घालावी तसेच त्यांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी साने कोपरगाव बोला बोला मेरा नाम है मतीन जब्बार मनिया मैं घर से बाजीपाला लेने के लिए जा रहा था मार्केट में बच्चे के साथ में लेके अचानक में शिवाजी महाराज का पुतले के सामने नाइलोन मांझा मेरे सामने आ गया और इसके आंख पे चला गया मैंने इसको बचाने के वास्ते मांझा ऊपर कर लिया पर मेरे को मेरी नाक कट गई कभी इतना सा बच्चा है कभी जान चले गई तो क्या करेंगे इसके लिए इसको बचाने के वास्ते मैंने खुद पर ले लिया तो मेरा यही बोलना है कि प्रशासन क्या कर रहा है वो तो कार्रवाई करे देखे मा, मांझा कौन बेच रहा है क्या नहीं नहीं क्या अगर इसकी जान चली जाती तो इसका जिम्मेदार कौन होता है सही है नहीं तो इसके लिए मेरा बस यही कहना है कि प्रशासन ध्यान दे ठीक अभी साढ़े छह बज के पचतीस मिनट पर यह वारदात हुई खून बहुत निकला आपका हाँ खून गया है बच्चे के टाके चार टाके गिरे और अ, मेरा भी धंधा है पतंग का मगर मैं सालों से यही भी मेरा बोलना है कि भाई ये मांझे को तुम टाल दो ये क्या होता है ये इसके वजह से जो अपना सीजन है सन है वो पूरा फेल चले जाता इसके लिए आदमी क्या करे एकदम कॉटन मांझा वापरे कॉटन मांझा वापरे और उसके साथ एंजॉय करे मजे करे खुशी का सन का आनंद ले इसके लिए क्या होता है आ, किसकी जान जाना बलि जाना बच्चा है अभी मैं इसके आगे ये इनका भी हो गया देखो बोला तुमसे हा गळ्यावर त्यानंतर गेल्यानंतर त्यांनी वर केलंय आणि तिथं आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ तिथं समोरून आलोय आणि याच्या इथं गेलं गळ्यावर त्यांनी वर केलाय वर केल्यानंतर त्यांनी माझ्या डायरेक्ट इथं लागलंय हा इथं ब्लड गेलं एवढं एवढं ब्लड निघलै डायरेक्ट म्हणजे मान वाचली हो त्याची मान वाचली फक्त एवढंच म्हणजे तो नाही तर मग त्याची मान जर चिरली असती तर मग पाहो जास्ती हिंमत झाली असते माझे नाव श्रीहरी अशोक भाकरे मी राहणार कान्हेगाव मी कोपरगावला भाजीपाला घेण्यासाठी आलेलो होतो भाजीपाला घेतला आणि मी माझ्या गावाकडं निघालो निघतो आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज थोडा तिथं आलो होतो तिथं रस्त्यामध्ये माझ्या पडलेला होता माझ्या पडलेला होता तर तो आम्हाला काही दिसला नाही गाडीवर मग तो माझ्या आमच्या माझ्या गळ्याला लागला गळ्याला लागला म्हणून मी हाताने वर करायला गेलो माझे चुलते पाटे माग बसेल होते त्यांच्या नाक्याला तो माझ्या लागला ठीक okay, आहे